नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 13-14 तारखेला आलेली आहे होळी आणि ह्या दिवशी काय सेवा करायच्या किंवा कोणत्या वस्तू आपल्याला घरात आणायच्या, तर त्यासाठी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. आणि खरंच होळीचा दिवस वर्षातून एकदाच येत असतो आणि या दिवशी काही गोष्टी आणण्यात किंवा वस्तू आणण्यात खरंच खूप महत्त्व असतं. कारण आणि त्याच दिवशी 13 तारखेला आपल्याला म्हणजे पौर्णिमा म्हणजे चालू होत आहे, हुताशनी पौर्णिमा आहे. 13 तारखेला सकाळी 10:36 पौर्णिमा ही चालू होणार आहे आणि शुक्रवारी दुपारी 12:25 आपली पौर्णिमा ही संपणार आहे. तर आपल्याला पौर्णिमे दिवशी सत्यनारायण देखील करायचा आहे. तर तो कधी, तर तो गुरुवारीच आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. तो देखील प्रदोष काळात आपल्याला होळी दिवशीच सत्यनारायण देखील करायचा आहे. तर खरंच ज्यांना अजूनही माहिती नाही आहे की होळीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण घरच्या घरी कसा करायचा, तर ते मी ह्याच्यात सांगितलं आहे, म्हणजे एक व्हिडिओ टाकला आहे आधीच, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. तर होळीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू यांचा खरंच काही गोष्टी आणायच्या, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही गोष्टी घरी आणायच्या पौर्णिमेच्या दिवशी, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच खूप प्रभावशाली या गोष्टी आहेत. तुम्हाला या 5 गोष्टी आहेत त्यापैकी एक जरी तुमच्या घरात असेल किंवा नसेल तरीही तुम्ही या दिवशी ह्या 5 वस्तू तुम्हाला घरात आणायच्याच आहेत. कारण ह्या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मी आणि विष्णू, माता लक्ष्मी आणि विष्णू यांच्यासाठी आहेत. कारण जेव्हा आपण लक्ष्मीची सेवा करतो ना किंवा विष्णूची सेवा करतो, तर आधी कसं असतं, विष्णूची सेवा केली तर महालक्ष्मी ही त्यांच्या मागे येणारच आहे. एक्झाम्पल असं की जेव्हा आपण एखादा नवरा पुढे चालतो तर त्याच्या मागे बायको येतेच, त्याचप्रमाणे जेव्हा आपण विष्णूची सेवा करतो तेव्हा महालक्ष्मी ही आपल्या घरी येणारच असते. तर आपल्याला त्या दिवशी काय गोष्टी घरी आणायच्यात, कोणत्या वस्तू घरी आणायच्यात, तर तुम्हाला पंचधातूचं स्वस्तिक हे आपल्याला घरी आणायचं आहे आणि ते स्वस्तिक तुम्हाला आपल्या मेन दरवाजा त्याच्यावरती लावायचा आहे. पंचधातूचंच तुम्हाला आणायचं आहे. तुम्ही दीपावलीच्या टायमिंगला वगैरे स्वस्तिक प्लास्टिकचा आणून लावतात तर तो फक्त शो पीस म्हणून असतो. तर तुम्हाला या दिवशी पंचधातूचं स्वस्तिक आणून मेन दरवाजावरती लावायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी की आपला मेन डोअर स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे स्वच्छ आणि त्यानंतरच पंचधातूचं स्वस्तिक हे तुम्हाला दरवाजावरती लावायचं आहे. कारण की हे मांगल्याचं स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि खरंच हे पॉझिटिव्ह गोष्टी म्हणजे निगेटिव्ह खेचतं आणि पॉझिटिव्ह गोष्टी सगळीकडे पसरवतं असं हे पंचधातूचं स्वस्तिक असतं आणि खरंच खूप प्रभावशाली असते. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी होळीच्या दिवशी आपल्याला हे स्वस्तिक आणून दरवाजावरती लावायचं आहे. जरी तुम्हाला दरवाजावरती लावायचं नसेल तरी आपल्या देवघरात देखील तुम्ही हे पंचधातूचं स्वस्तिक हे लावू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कवड्याचं तोरण. तर हे देखील तुम्हाला होळीच्या दिवशी आणायचं आहे. तर कवड्या हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जर आपल्या मेन दरवाजावरती जर कवड्याचं तोरण लावलं ना तर खरंच खूप प्रभाव पडतो आपल्या घरात देखील. असं म्हणतात की कवड्या जेव्हा आपण आपल्या घरात, देवघरात किंवा दरवाजावरती कवड्याचं तोरण लावतो ना तर तेव्हा कवड्या ही माता लक्ष्मीला खेचून आपल्या घरात आणण्याचं काम करतात. एवढं ते प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्या मेन दरवाजावरतीच हे कवड्याचं तोरण लावलं तर खरंच खूप परिणाम भेटतात आपल्याला ह्याचा. आणि खरंच ते काय करतं की जेव्हा आपण कवड्याचं तोरण आपल्या मेन दरवाजावरती लावतो ना तर ते आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा सुद्धा बाहेर जाते त्याच्यामुळे आणि घरात फक्त पॉझिटिव्ह ऊर्जेचा प्रवाह होतो. तर हे देखील तुम्ही घरी आणू शकता कवड्याचं तोरण. ते तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्यात सहज उपलब्ध होऊन जाईल. तर दुसरी गोष्ट आहे लक्ष्मीची पावले. तर हे देखील तुम्हाला होळीच्या दिवशी किंवा त्याच्या आधी देखील तुम्हाला कसं होळीच्या दिवशी सगळी धावपळ असते किंवा बाकीच्या पण गोष्टी असतात आपल्याला करायच्या, त्याच्यामुळे तुम्हाला जर आधीच तुम्हाला भेटल्या तर लवकरात लवकर तुम्ही घेऊन या. अजून बराच टाइम आहे होळीला, त्याच्यामुळेच मी हे आज व्हिडिओ बनवते की जेणेकरून कसं आधीच कळलं तर तसं त्या टायमिंगमध्ये ज्या त्याच्या ते आपण आणू शकतो आपल्या सोयीनुसार. त्याच्यामुळे तुम्हाला लक्ष्मीची पावले देखील आणायचे आहेत आणि ते तुम्ही पंचधातूची, चांदीची, तुमच्या सोयीनुसार, तुमच्या इच्छेनुसार कोणतीही आणू शकता. तर हे देखील तुम्हाला आणायचं आहे. लक्ष्मीची पावले आणून आपल्या दोन्ही दरवाजाच्या कडेला चिटकवायचे आहेत आणि आपल्याला रोज उंबरठ्याची त्या पावलांची रोज पूजा करायची असते. तर ते देखील लक्ष्मी प्राप्तीचा एक मोठा उपाय आहे असं म्हणता येईल. त्याच्यानंतर ना कासव हे देखील तुम्हाला आणायचं आहे. बघा, जेव्हा समुद्र मंथन चालू होतं तर तेव्हा समुद्र मंथनातून कासव देखील त्यातून निघालेलं होतं आणि ते विष्णूंचा अवतार असं देखील मानलं जातं. बघा, जर आपण म्हणजे ते कासव आपल्या घरात आणून ठेवलं तरी सुद्धा आपल्यावरती माता लक्ष्मी आणि विष्णू महाराजांची आपल्यावरती कृपा राहते. आणि असं म्हणतात मग सगळ्यांच्याच घरी असं होतं की नाही का पैसा तर खूप येतोय पण तो टिकत नाहीये किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो बाहेर जातोच आहे, त्याच्यात वाढ होत नाहीये, त्याच्यानंतर पैसा टिकत नाहीये घरी. तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे कासव पंचधातूचं किंवा क्रिस्टलचं तुम्हाला जसं भेटेल तसं तुम्ही आणू शकता. ह्याने काय होतं की ते सुद्धा आपल्या जे काही व्यवसायाचे किंवा नोकरीचे स्रोत आहेत किंवा जे आपल्याकडे घरी पैसे येतात ना, तर ते खरं तर त्यामध्ये वृद्धी होते, आपल्या घरात भरभराट येते, धनधान्याची ऐश्वर्याची कशीच आपल्या घरात कमी पडत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला हे कासव सुद्धा आणायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे कासव घरात ठेवता, देवघरात ठेवता ना, तर ते तुम्हाला कासव हे पूर्वेकडं तोंड करूनच ठेवायचं आहे. कारण पूर्व दिशा ही जलतत्व आहे, त्याच्यामुळे ते पूर्वेलाच तुम्हाला ठेवायचं, म्हणजे पूर्वेलाच तोंड करून तुम्हाला ते ठेवायचं आहे, रोज पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर ना पाचवी गोष्ट आहे ते म्हणजे श्रीयंत्र. आणि असं म्हणतात खरंच प्रत्येकाच्या घरात हे श्रीयंत्र असावंच, कारण माझ्याही घरी आहे हे सगळं. खरंच खूप म्हणजे खूप फायदा होतो जेव्हा आपण श्रीयंत्र घरात ठेवतो आणि मंगळवार, शुक्रवार, गुरुवार किंवा पौर्णिमा किंवा आणखी काही शुभ गोष्टी, गुरुपुष्पामृत या योगावरती जर आपण ह्यावरती कुंकुमार्चन केलं तर खरंच खूप म्हणजे खूप आपल्याला फायदा होतो ह्या गोष्टीने. खरंच. आणि कुंकुमार्चन करणे एवढं काहीच अवघड नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे श्रीयंत्र जर तुम्ही घरात आणलं तर खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे हे आणि प्रत्येकाच्या घरात हे असावंच असं तर मी म्हणेन. कारण जेव्हा आपल्या घरात काही ना काही चालू असतं तेव्हा मी म्हणते की जेव्हा आपण ह्या सेवा करतो ना, जेव्हा तुमच्या घरात पैसा टिकत नसेल किंवा कर्जबाजारीपणा असेल किंवा कोणताही तुम्ही व्यवसाय चालू केला असेल आणि त्यात जर तुम्हाला म्हणजे पैसा पाणी येतोय पण तो टिकत नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगते तुम्हाला श्रीयंत्र घरी आणायचं असेल, मोठं छोटं जसं भेटेल तसं तुम्ही घरी घेऊन या. त्याची पंचोपचार पूजा करून तुम्हाला देवघरात ते स्थापित करायचं आहे पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी. तर खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे हा देखील उपाय. त्याच्यामुळे हे तुम्हाला 5 वस्तू जरी नाही जमल्या तरी ह्यातील एक जरी वस्तू तुम्ही घरात आणली ना तरी खूप सारा फायदा होतो आपल्याला ह्या गोष्टींमुळे. त्याच्यामुळे नक्की आणा. आणि अजून काही उपाय किंवा तोडगे आहेत ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन, तर ते देखील व्हिडिओ पहा. आणि खरंच जेव्हा आपल्याही घरी असं चाललेलं असतं की काही ना काही पैशावरनं किंवा घरात वारंवार कटकटी भांडणं आहेत, निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा आपल्याला वारंवार असं वाटायला लागतं की आपण एवढं सगळं कष्ट करून तरीसुद्धा आपल्या आपण कष्टाला, आपल्या कष्टाला यश येत नाहीये. तर तुम्हाला ह्या सगळ्या सेवा किंवा तुम्हाला ह्यातली कोणती जरी गोष्ट घरात आणून तुम्ही पूजा केली ना तरी खूप सारा बदल घरात तुम्हाला स्वतः जाणून येईल. कारण ह्या सगळ्या सेवा मी माझ्या चालूच असतात रोजच्या. माझ्याकडे देखील श्रीयंत्र आहे, मी देखील ह्या सेवा करते आणि जेव्हापासून मी हे श्रीयंत्र घरात आणलेलं आहे तेव्हा खूप सारे बदल झालेले आहेत. आणि असंही म्हणतात की जेव्हा श्रीयंत्र आपल्या घरी येतं ना तर तेव्हा आपल्या व्यवसायाचे किंवा जे काही तुम्ही जॉब वगैरे करत असाल ना तर आपल्या पैशाबाबतच्या अडचणी खरंच सुटतात. असं आहे, आपल्याला काही ना काही मार्ग नक्कीच माता लक्ष्मी आपल्याला देत असते आणि त्यातून आपल्याला बाहेर देखील काढत असते. त्याच्यामुळे मी तर म्हणते श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या घरी असावंच. आणि असं नाही आहे की तुम्ही श्रीयंत्र घरात आणून ठेवलं आणि त्याच्यावरती पूजा किंवा कुंकुमार्चन नाही केलं तर तुम्हाला जसं जमल ज्या वेळेत जमल तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचंच आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. श्री स्वामी samarth.